आपण नेहमी सांगतो की सांग आम्ही आरोप करतोय मी तुम्हाला आज लाईव्ह दाखवलेला आहे मुश्किलनं दोन महिन्याचा हा रस्ता आहे जवळपास एक फूट हा रस्ता खाली खसा आहे मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आखरी आम्ही जनतेसाठी काम करतोय असं हे सरकार दाखवत असताना त्याच्यामध्ये बँकेचं कर्ज घेऊन हा सगळा पैसा उभारला जातो राज्याच्या प्रॉपर्ट्या जनतेच्या गहाण ठेवल्या जातात आणि त्याच्यामागे जा भ्रष्टाचार हाच त्यांच्या मागचा उद्देश आहे विकास नाही यांना स्वतःची घरं भरायची आहे या सरकारला असा उद्देश आहे पण लोकांच्या जीविताशी खेळायचा याला कोणी अधिकार दिलेला आहे अशा पद्धतीचं चित्र आहे आणि म्हणून मी आज तुम्हाला या सरकारचा एक भ्रष्टाचाराचा एक छोटासा पुरावा मी माझ्याप्रमाणे हा तो छोटासा पुरावा आहे समृद्धी मार्ग तर हा लोकांच्या तिथं लोकांना मरायसाठीच इस तो मार्ग केला आहे का असंही लोकांच्या समोर प्रश्न येतो आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की आम्ही जे काही यांच्यावर वस्तुस्थिती मांडतो आहे ते आरोपामध्ये घेऊ नका जनतेच्या सामोर ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत म्हणून आज या चिखलफेक आंदोलनाच्या माध्यमातून यांच्यावर आता जनतेने कसं चिखल फेकायचं आणि यांना सत्तेच्या बाहेर कसं काढायचं याचं लोकांनीच आता प्लॅन केला पाहिजे आणि भाजप प्रणित सरकार जी महाराष्ट्रामध्ये आहे ही भ्रष्टाचारी सरकार आहे राज्याच्या तरुणांच्या विरोधातली सरकार आहे राज्यातल्या गरीबाच्या विरोधातली सरकार आहे राज्यातल्या शेतकऱ्याच्या विरोधातली सरकार आहे आणि भ्रष्टाचार एकमेव यांचा मूळ आहे हेच याच्यातून सिद्ध होत आहे पण आता पंतप्रधानांनी स्वतः या रस्त्यावरून प्रवास जे उद्घाटन केलं होतं मोठ्या प्रमाणात नरेंद्र ना मोदी प्रधानमंत्री हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत देशभरातल्या अनेक भ्रष्टाचारी लोकांना ईडी आणि सीबीआयची धाक दाखवून आपल्या मंत्रिमंडळात त्यांनी घेतलेलं आहे त्यामुळे भ्रष्टाचाराचेच सरदार आहेत त्याच्यामुळे त्यांनी भूमिपूजन नरेंद्र मोदींनी केले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असते तर त्यांनी खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा एक पाहणी केली असती आणि जनतेसाठी आणि तेही अटलबिहारी वाजपेयी साहेबांच्या नावाने हा रस्त्याचं नाव ठेवलेलं आहे अटलबिहारी वाजपेयी साहेब एक एक मोठं नेतृत्व हो, या देशासाठी निर्माण झालेलं आहे त्यांच्या नावाने भ्रष्टाचार अशा पद्धतीचं हे चित्र आहे हे दुर्भाग्यपूर्ण आहे नाना तुम्ही दोन फुटाची लाकडे आतमध्ये घालण्याचा अटल सेतूचा हा रस्ता झाला पश्चिम नदी देखील काही आठवड्यांपूर्वी पाणी गळतीची घटना ती समोर आली होती लोक ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने लोकांचे जीव धोक्यात घातले जात असं वाटत बिलकुल आहे मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक क्षणी या सरकारमध्ये भ्रष्टाचार आहे योगायोगानं हे खातं मुख्यमंत्र्याकडे आहे आणि या खात्यामधलं एक विशेषतः आपण पाहिले की परवा वसईमधली घटना जी आहे त्या वसईमध्ये खाडीतून त्या ठिकाणी पाईपलाईन टाकून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तिथं टाकली जाते आणि ती वसईमध्ये नेली जाते आहे आणि तेही डिपार्टमेंट मुख्यमंत्र्याकडे आहे आता मला तुम्हाला सांगे की मुख्यमंत्री हे भ्रष्टाचारासाठी तिथं बसलेले आहेत का हाही प्रश्न निर्माण होतो आहे म्हणून ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे आम्ही सगळे पुराव्यानिती मी तुम्हाला मुद्दा म्हणून आज या ठिकाणी आणलं की आमचे जो पेपर पण आहेत पुराव्यानिशी आता हे सगळे प्रश्न उद्याच्या विधानसभेतही आम्ही मांडणार आहे आणि हे भ्रष्टाचार कसं करतात आहेत त्याचे पुरावे आणि भ्रष्टाचाराची परिसीमा कुठल्या राज्याने ओलांडली असेल तर ती महाराष्ट्रातल्या सरकारने ओलांडली आहे कर्नाटकातलं हे सरकार चाळीस टक्क्याचं होतं पण हे सरकार शंभर टक्क्याचं आहे तिथं चाळीस टक्के कमिशन घेतलं जातो हे शंभर टक्के कमिशन खाणार महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे आणि भाजप प्रेमित सरकारचं आहे असं हे सिद्ध होते रस्ते विभाग याकडे आपण काय तक्रार वगैरे कोणाला तक्रार काय करायची आहे कुंपण शेत खात आहे सगळे संमलित आहे त्याच्यामध्ये एम एमआरडी जो कालची ती ती घटना झाली वसईवाली ती आपल्याला सगळ्यात मोठ लाईव्ह आहे अखोदे हाल आहे एका गरीब माणसाला हातावर पोट भरणाऱ्या खाणाऱ्या माणसाला कसं त्या वीस मीटर खाली पाणी त्या दाबलं गेलं हजारो क्विंटल त्याच्यावर लोखंड त्याच्या अंगावर पडलेलं आहे मी काल स्वतः त्या ठिकाणी विजिट केलेली आहे तुम्हाला हा भ्रष्टाचाराचा आहे कोणाकडे तक्रार करायची कुंपणच शेत खात आहे यामुळे हे तक्रारीचं नाही यांना तर खऱ्या अर्थानं